वातावरणामध्ये बदल झाला की रोगराई पसरते आणि त्याचं मुख्य कारण असतं घरामध्ये माशा, मच्छर, चिलट यांचं प्रमाण वाढणं. यांच्यामुळे घरामध्ये खूप जास्त आजाराचं प्रमाण वाढतं. तर हे प्रमाण कमी करण्यासाठी आपण वेगवेगळे केमिकल वापरतो आणि केमिकल वापरून अजूनच नुकसान होतं. तर तुम्ही म्हणाल मग आता हे कीटक आपल्या घरातून कसे घालवायचे, तर त्यासाठी मी असा एक पॉवरफुल घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये झिरो केमिकल असेल, घरगुती उपाय आहे, खर्चही होणार नाही आणि अगदी तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. सर्व घरातील तुमच्या मच्छर, माशा, चिलट किंवा इतर काही असे कीटक निघून जातील आणि याला तुम्हाला बनवण्यासाठी जास्त वेळही लागणार नाही. एकदाच बनवून तुम्ही भरपूर दिवसाचं ठेवू शकता आणि त्यासोबतच भरपूर पैशांची बचत होईल, कारण बाजारामध्ये हे केमिकल खूप जास्त महाग मिळतात आणि त्यासोबतच आपल्याला धोकादायक आहेत. त्यामुळे हा उपाय करून बघा. मलाही अगोदर बघू शकता घरामध्ये अशा माशा, मच्छर, चिलट खूप जास्त दिसायचे आणि त्यावरती मी उपाय शोधलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला जास्त काही करायचं नाही, रेग्युलरचं जे आपलं शेड्यूल आहे त्यामध्येच आपण हा उपाय करणार आहोत. तर त्यासाठी बघा आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे लिंबू, जे की आपल्या घरामध्ये सहज मिळतं आणि लिंबू तुम्ही इथे नक्की वापरा. ज्या पण गोष्टी मी तुम्हाला दाखवत आहे त्या वापरा, म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट येईल. आणि लिंबू इथे आपल्याला जास्त लागणार नाही, अर्ध लिंबू जरी वापरलं तरी चालतं, किंवा तुम्ही इथे वापरलेल्या लिंबाच्या साली ज्या आहेत त्या जमा करून जर ठेवल्या तर लिंबाच्या वापरलेल्या सालीमध्ये देखील लिंबाचा रस थोडाफार असतोच, तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. फक्त लिंबाच्या साली वापरत असाल ना तर तुम्हाला साधारण इथे 7-8 लिंबाच्या साली वापराव्या लागतील, त्यामुळे पूर्ण इथे आपल्याला त्याचा फायदा होईल. आता बघा अर्ध लिंबू मी चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी खूपच महत्त्वाची आहे, अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये असते, नसेल तर किराणा दुकानात खूप स्वस्तात मिळते. बऱ्याच जणांना तुरटी आणि खडीसाखर सारखी वाटते, तर ती दोन्ही वेगळे असतात. तुरटी पाणी शुद्ध करण्यासाठी आपण त्याचा वापर करतो, तर इथे देखील आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे तुरटीचा एक छोटासा खडा आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर बघा सर्वात स्वस्तात मस्त आणि खूपच फायदेशीर नैसर्गिक औषधीय वनस्पती ती म्हणजे कडुलिंब. कडुलिंबाचे फायदे काही वेगळे सांगायला नकोच, सर्वांनाच माहीत आहेत. कडुलिंबाच्या पाल्याचा आपण वापर करणार आहोत. ताजा पाला असेल फ्रेश तेही वापरू शकता. मी काल आणून ठेवला होता, थोडा सुकल्यासारखा झालेला आहे, हाही वापरला तरी चालतं, किंवा अक्षरशः वाळलेला जो पाला असतो ना इथे तो देखील घेतला ना तरी चालतं. फक्त ते आपल्याला जास्त असा म्हणजे काळसर पडलेला नसावा, थोडा हिरवटच असावा असा तुम्ही पाला घ्या. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला हा जो पाला आहे ना त्याला थोडंसं कुटायचं आहे, ओबडधोबडच, अगदी पेस्ट करायची नाही. ओला पाला असेल तर अगदी काही सेकंदातच हे काम होतं. थोडं हे सुकल्यासारखे झालेत म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त टाकायची गरज नाही. आणि अगदी खूप अशी पेस्टही आपल्याला करायची नाही किंवा मिक्सरच्या भांड्यातही करायची गरज नाही. आता इथे प्रमाण जर तुम्ही म्हणाल तर प्रमाण कमी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही, पण असं नको व्हायला की ते मी एक वाटीभर घेत आहे आणि तुम्ही अगदी 4-5 वाट्या घ्याल आणि हेच प्रमाण वापराल, तर असं करू नका, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे जसं मी एक अर्ध लिंबू घेतलेला आहे, तुरटीचा छोटा खडा, तुम्ही थोडा मोठा जरी खडा घेतला तरी काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर पानं जी आहेत ना, जसं तुम्ही बघितलं हातामध्ये बसतील एवढी मी ही पानं वापरलेली आहेत. त्यानंतर याला मी थोडंसं असं ओबडधोबडच कुटून घेतलेलं आहे, म्हणजे याचा कसा थोडासा अर्क बाहेर निघेल. आणि त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आता आपल्याला ना इथे लागणार आहे तेजपत्त्याची पानं, फ्रेश पानं वापरायची, म्हणजे याच्यामधून चांगला सुगंध येत असेल. आणि काही वस्तू आपण यामध्ये जसं सुगंधित हे बनावं यासाठी देखील वापरत आहोत.
3-4 तेजपत्त्याची पानं जरी घेतली तरी पुरेशी आहेत. त्याला फक्त आपल्याला इथे अशा प्रकारे थोडंसं तोडून टाकायचं आहे, थोडं कट करून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे, तुमच्याकडे ना एखादं फूल असेल, फ्रेश ताजं फूल जरी कोणतंही फूल असलं तरी घेऊ शकता. फक्त हे थोडं सुगंधित बनावं यासाठी मी फूल वापरत आहे, बाकी फूल नसेल तर नाही घेतलं तरी चालेल.
आता बघा जी तुरटी आहे ना त्याला थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, थोडं पावडर करून घ्या त्याचं. बाकी इतर तुमच्याकडे जर फक्त पावडरच तुरटीचा असेल, अगोदरच खडा मिळाला नसेल, पावडर मिळाला असेल तर 1.5 चमचा पावडर घेतलं तरी चालतं. त्यानंतर इथे आपल्याला एक भांडं लागणार आहे आणि कोणतंही भांडं घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे. आपण जे 1-2 चमचे असे काही वस्तू घेतलेल्या आहेत ना त्यानुसार 1 ग्लास पाणी पुरेसं होतं. वाढवून घ्यायचं असेल तर त्यानुसार तुम्ही बाकी इतर वस्तूही वाढवून घ्या. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे मीठ. मीठ आपल्याला इथे भरपूर घ्यायचं आहे. 2 चमचे मीठ मी इथे वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर खडी मीठ, मोठं मीठ असेल तर अजूनच चांगलं, ते तुम्ही घेऊ शकता. आणि मीठ टाकून हे भांडं आपण गॅसवरती ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. इथे मीठही विरघळेल आणि पाणी थोडं कोमट झालं की त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत यामध्ये कडुलिंबाची पानं. कडुलिंबाची पानं टाकून चांगलं याला आपण गरम करणार आहोत. अजून एक यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट आपल्याला ॲड करायचा आहे, तो आपण नंतर करणार आहोत. त्या अगोदर बघा प्रोसेस पूर्ण जाणून घ्या. यानंतर ना जसं आता तुम्ही बघू शकता चांगले पानं उकळलेले आहेत, यामध्ये थोडाफार पाण्याचा कलरही बदलतो. त्यानंतर आपल्याला लिंबाच्या साली वापरत असाल त्या टाका किंवा लिंबू जसं मी पिळून साली सकट यामध्ये टाकलेलं आहे ते टाकायचं. त्यानंतर बघा इतर वस्तूचे तेजपत्ता होता, फूल होतं किंवा तुरटीचं पावडर, तर ते सर्व आपल्याला टाकायचं आहे या पाण्यामध्ये आणि चांगलं खळखळ उकळून घ्यायचं आहे. 2-3 उकळी तरी येऊ द्या. चांगलं असं आपल्याला 2 मिनटं याला उकळायचं आहे, जेणेकरून सर्व गोष्टींचा अर्क पाण्यामध्ये येईल. आणि बघू शकता फूल टाकल्यामुळे पाण्याचा कलर बदललेला आहे. बाकी फूल नाही टाकलं तर हिरवट पानाचा कलर या मिश्रणाला येतो. आणि त्यानंतर ना यामधून चांगला सुगंधही येत आहे. तर याला थोडंसं आपण थंड होऊ देऊ आणि त्यानंतर गाळून घेऊयात. आता हे बघू शकता थोडंसं पाणी इथे ना आपण जे वापरलेलं आहे ना, असं वाटत असेल कमी झालं, अजिबात नाही. जसं तुम्ही इतर कोणतंही लिक्विड एक झाकणभर वापरता फरशी पुसण्यासाठी किंवा इतर काही केमिकल जे असतात ते थोडेसे जरी घेतले तरी पुरेसे होतात. तसंच काहीसं हे मिश्रण आहे. एका वेळेस आपल्याला एक झाकण एवढं जरी घेतलं
तरी पुरेसं होतं. आणि तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल एक 6 महिन्याचं वर्षाचं तर एक भरपूर जास्त बनवून तुम्ही बॉटलमध्ये देखील भरून ठेवू शकता. पाणी आता थोडंसं थंड झालेलं आहे. त्या मिश्रणामध्ये मी टाकलेला आहे कापूर. कापूर मी बारीक करून घेतला होता. कापूर नक्कीच आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आणतो, त्यासोबतच चांगला सुगंध देखील देतो आणि एक जे दुर्गंधी असते ती घालवतो. आणि त्यासोबतच जसं इतर कीटक वगैरे असतात ना घरामधील, ते घालवण्यासाठी कापूर खूप चांगला इथे आपल्याला मदत करतो. त्यानंतर आता हे मिश्रण जे आहे ना ते दोन पद्धतीने तुम्ही वापरू शकता. दोन्ही पद्धती तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी आवडेल त्यानुसार वापरा. आणि इथे जे मिश्रण आहे ते आपण एक स्प्रे बॉटल मी घेतलेली आहे. स्प्रे बॉटल नसेल पाण्याची बॉटल घ्या, त्याच्या झाकणाला गरम काही एक टोकदार वस्तू करून छिद्र पाडून स्प्रे बॉटलसारखं वापरू शकता. आणि स्प्रे बॉटलमध्ये अगोदरच मी काही पाणी टाकलं होतं आणि त्यामध्ये थोडं मिश्रण टाकलं, डायल्यूट करून वापरायचं. आणि त्यानंतर दुसरी पद्धत अशी की जसं आपण फरशी पुसायला घेतो पाणी आणि त्यामध्ये एखादं लिक्विड टाकतो, त्या लिक्विडऐवजी हे लिक्विड टाकायचं पाण्यामध्ये आणि त्याने फरशी पुसून घ्यायची. घरामध्ये अगदी खूप छान सुगंध पसरेल, अजिबात घरामध्ये तुम्हाला एक कीटकही दिसणार नाही, जसं की मच्छर, माशा, चिलट अजिबात होत नाहीत. आणि बाकी इतर ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे स्प्रे करू शकता जेणेकरून चिलट मच्छर निघून जातील. नक्की करून बघा, खूप चांगला रिझल्ट येतो. आणि या संबंधित काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटू.